रेल्वे प्रवाशांसाठी महत्वाची बातमी. ट्रान्स हार्बर मार्गावर दोन नवीन स्थानके आणि दहा लोकल फेऱ्या वाढणार असल्याची बातमी समोर येते. रेल्वे प्रवाशांसाठी ही आनंदाची बातमी आहे. कित्येक दिवसांपासून वाट बघत असलेल्या नेरूळ उरण नेरूळ आणि बेलापूर उरण बेलापूर या मार्गांवर अतिरिक्त लोकल फेऱ्या सुरू होणार आहेत. याशिवाय तारघर आणि गव्हाण या ठिकाणी नव्या रेल्वे स्थानकास मंजुरी देखील मिळाली आहे. वाढत्या लोकल फेऱ्यांच्या निर्णयाने प्रवाशांना मोठा दिलासा देखील मिळणार आहे. हार्बर मार्गावरील लोकलमधील गर्दी कमी करण्यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पंतप्रधानांसह केंद्राकडे अतिरिक्त गाड्या आणि नव्या दोन स्थानकांची कित्येक दिवसांपासून मागणी केली होती आणि आता या मागणीला केंद्राकडून हिरवा कंदील देखील मिळालाय. त्यानुसार नेरूळ उरण नेरूळ या मार्गावर चार अतिरिक्त लोकल फेऱ्या आणि बेलापूर उरण बेलापूर या मार्गावर अतिरिक्त सहा लोकल फेऱ्या सुरू होणार आहेत. याशिवाय हार्बर मार्गावर तारघर व गव्हाण या ठिकाणी नव्या रेल्वे स्थानकास देखील मंजुरी मिळाली आहे. यामुळे उरण कॉरिडॉरवरील वेगाने विकसित होणाऱ्या निवासी आणि औद्योगिक क्षेत्रांमधील प्रवाशांना मोठा दिलासा मिळेल. या निर्णयामुळे दैनंदिन प्रवाशांना याचा मोठा फायदा होईल आणि नवी मुंबई आणि आसपासच्या भागामध्ये राहणाऱ्या लोकांसाठी प्रवास सोपा होईल.